नर्मदे हर. काल रात्री आमचा गुजरातमध्ये मुक्काम होता. हे नर्मदेश्वरेचं मंदिर आहे. आज आमचा 17वा दिवस चालू झाला. नर्मदेश्वर. हे आहे गुजरातमधील गोरागाव. आमचा मुक्काम इथे होता. तुम्ही वातावरण इथले सगळं पाहू शकता. हे आहे नर्मदेश्वराचं मंदिर. आता आम्ही निघलो आहोत पुढच्या प्रवासाला. आता आमचा पुढचा प्रवास चालू झाला आहे. आता नर्मदेश्वराचं दर्शन घेतलं. मी
छान वाटते.
किती चाललीस आज?
किती किलोमीटर?
कसं आहे वातावरण? कसं आहे महाराज वातावरण?
थंड आहे म्हणते. जय बोले.
आज परिक्रमेचा कितवा दिवस आहे? 16वा, 17वा?
तुम्ही आज खूप दिवसानंतर आज पुनश्च एकदा मैयाचं दर्शन झालं.
मैयाचं दर्शन झालंय खूप दिवसानंतर.
काल झालं ना.
17वा दिवस आहे आज.
आज आम्ही भाग्यशाली आहोत, मैयाने आम्हाला खुशीत घेतलं.
खरंच छान वाटते.
नर्मदा मैयाचा परिक्रमेचा 17वा दिवस. आज आमचा सगळं गोरागाव क्रॉस केलंय. आता आमचा प्रवास असा चाललाय. असं नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून सर्व असे दगड, याच्यापासूनच शिवलिंग तयार होतात, पाहू शकता तुम्ही.
त्याला चालणार.
नर्मदे हर. कसं वाटतंय? इकडं बघ मम्मी, कसं वाटतंय दगडातून? भारी वाटतंय. चला चला.
पारणच पेटलं तुम्ही म्हणा.
उद्धार झाला ना, उद्धार.
अजून हळूच खाली बघा.
घोरपडींची बिळ आहे बरं का.
काय?
घोरपड.
चालव, काही नाही, चालव.
हे मी पण.
आज घराचं बीळ आहे, चाललं येईन बाहेर बाबा एखादं.
दाखवलं ना रस्ता कसा कठीण आहे म्हणून. कठीण दणगट.
दणकट रस्ता आहे.
याच्यापासूनच शिवलिंग तयार होतात ना.
तुम्ही काय चालले सतत. चालेल. तुमचं वजन काही कमी होईल काही तेच कळत नाही.
हर हर नर्मदे,
टाकी शिवायला कधी हातात.
ओम नमः पार्वते पते, हर हर महादेव.
हर हर महादेव. थांबा, इथंच थांबा त्यांना जाऊ दे. जय.
जय परत.
बाबा.
जय.
जय बरोबर.
इकडे बघ मम्मी. नर्मदे हर. चला.
जे खातं ते जरा तिकडं तो ते चॉकलेट खातो.
हळूहळू जा. दलदल.
इकडून वा, मावशी ह्या बाजून चाल.
पाय रुतत असतील बरं का याच्यात.
मावशी ह्या बाजून ह्या.
हा.
असं काही तर. हे भगवान, हमें कौन से दलदल में फसाया.
चप्पल काढून जा. सगळी दलदल आहे काय इथून तिथून. पाय फसत असतील याच्यात. वाळू आहे का माती आहे?
हो, खाली गेलो खाली काहीच आहे. इकडून बसून द्या. काटा काटा होते पुन्हा पुन्हा माऊलीच्या पायात काटा घुसलाय बघा. किती संकटातून, किती संकटाला सामोरे जावं लागतं. नर्मदा परिक्रमा सोपी बी नाही आणि अवघड बी नाही. आम्ही करतोय, तुम्ही पण करा नर्मदा परिक्रमा. नर्मदे हर.
ओ महाराज, बूट काढा. महाराज, बूट काढा.
नर्मदे हर.
ओम नमः पार्वती पते हर हर.
महादेव. हे अरे हात धर ना, हे सांगा जरा.
हात धरा, हात धरा महाराज.
कुठं गेला तो?
सब मेरे जैसे नहीं है.
नर्मदे हर. आज सकाळी आम्ही, आपण कुठल्या आश्रमातून निघलो होतो?
सीताराम.
सीताराम आश्रमातून निघलो. आम्ही 5 वाजता निघलो होतो, तर मध्ये आम्हाला हे आश्रम भेटलं. यांनी आम्हाला एवढी छान सेवा दिली. पाहू शकता तुम्ही, आम्हाला सकाळी आल्या आल्या पोहे, चहा, गरम पाणी, खूप छान सेवा देतात आणि हसून खेळून सेवा देतात. बोला नर्मदे हर.
नर्मदे
बहुत अच्छी सेवा देते हैं ये लोग. मतलब हर जो आता है अपने घर जैसी सेवा देते हैं. बहुत अच्छा लगा आप सबको मिलके. नर्मदे हर.
नर्मदे.
आणि तुम्ही कधी नर्मदा परिक्रमेला आलात तर इस गाव का नाम क्या है?
कोठारा.
कोठारा, कोठारा. हाँ, कोठारा. कोठारा में जब भी आओगे तो इस आश्रम में जरूर
क्या है?
प्रभात भाई.
रुकना.
प्रभात भाई.
हाँ, प्रभात भाई.
प्रभात भाई.
आपका नाम प्रभात भाई.
प्रभात भाई, आपका नाम?
संदीप भाई, मेरा लड़का है. छोटे वाला.
अच्छा. अच्छा. हाँ, इतनी अच्छी सेवा देते हैं ना, मतलब आप यहाँ से जाओ तो यहाँ 100% रुकना ही रुकना है आपको.
आपका लड़का है.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.